MORSHI तालुक्यातील उदखेड येथील वृद्ध विहारात 10 दिवसीय धम्म उपासिका शिबिराचे आयोजन भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने करण्यात आले होते. या उपासिका शिबिराचे विधिवत उद्घाटन भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष विलास मोहोळ यांच्या हस्ते करण्यात आले होते. यावेळी मंचकावर उदखेड ग्रामपंचायतचे सरपंच धनसिंग राठोड व प्रकाश इंगळे, गणपती तिडके, अरुण रामटेके, संजय वानखडे, अशोक सरवटकर, दिनेश इंगळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व ज्योतिबा फुले, रमाई माता यांच्या फोटोचे पूजन करण्यात आले. या शिबिराचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन विलास वानखडे यांनी केले व आभार प्रदर्शन इंगळे यांनी केले. सदर शिबिरात गावातील उपासिका तसेच पुरुष मंडळी, युवक युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.